नमस्कार. आज आमचे मित्र गुलाबरावजी पाटील यांनी जे नवीन चॅनल चालू केलं आहे, यूट्यूब चॅनल, त्या चॅनलच्या माध्यमातून आपण्या सर्वांशी मी संवाद साधत आहे. सर्वप्रथम आमचे मित्र यांना या चॅनल चॅनल चालू केल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि या प्रसंगी त्यांनी अमित भैयांचा वाढदिवस, या वाढदिवसाप्रसंगी शुभेच्छापर मी आपल्याशी संवाद साधत आहे. लातूर शहर हे तसं व्यापारी शहर आहे आणि कोणतीही गोष्ट वाढीसाठी व्यापारी शांतता व्यापारी शांतता राहावी असा प्रयत्न करतो. तसा प्रयत्न मागच्या कालखंडामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेला आहे. लातूर हे व्यापारी शहर आहे आणि ते शांतताप्रिय राहावं अशी अमित भैयाची इच्छा आहे आणि तसं ते प्रयत्नही करतात आणि आपल्या माध्यमातून सर्व जाती धर्मांना स समावेत त्यांचे चांगले संबंध आहेत आणि ते ठेवतातही, सर्वांना आपल्याबरोबर घेऊन काम करतात. आणि विकासाची जी आहे त्यांच्या माध्यमातून साखर कारखानदारी असो की शैक्षणिक असो, या सर्व माध्यमातून ते प्रयत्न करत राहतात. आणि त्याचप्रमाणे की एक दुसरं सांगतो की आज अमित भैया जरी मंत्री नसले तरी ते आम्हाला मंत्र्यासारखेच आहेत. त्यांचा शब्द हा सर्व अधिकारी, पदाधिकारी, संपूर्ण भागामध्ये त्यांचं वलय आहे. एखादं नेतृत्व घडायचं असेल तर त्याला अनेक वर्षाचा कालावधी लागतो. तसं ते नेतृत्व वर्षानुवर्ष जवळपास पंचवीस ते तीस वर्षापासून भैया सक्रिय राजकारणात आहेत. अनेक गोष्टीचा ते सामना करतात, प्रत्येक गोष्टीला न्याय देतात. आणि या प्रसंगी मी असं म्हणतो की ते सर्व महाराष्ट्राचे आणि सर्व म वरच्या नेत्याचे काँग्रेसचे त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं. तसं त्यांच्यात गुण आहेत, तसे त्यांची जिद्द चिकाटी आहे. तसंच याप्रमाणे ते हो ही शुभे शुभेच्छा त्यांच्या या वाढ वाढदिवसानिमित्त मी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.